क्रियाविशेषण व प्रकार त्याचा पार्ट दुसरा आहे. आपण तीन पहिले प्रकार बघितलेले आहेत. हा चौथा प्रकार आहे परिणामवाचक. त्याचा पहिला प्रकार येतो संख्यावाचक क्रियाविशेषण. क्रियेची माहिती संख्येच्या स्वरूपात देणे. उदाहरणार्थ पहिला, दोनदा, अनेकदा, पाचदा, खूपदा, भरपूर, नेहमी. त्याचा दुसरा प्रकार आहे अधिक्यवाचक क्रियाविशेषण. एखाद्या ठराविक म्हणजे आवश्यकतेपेक्षा जास्त जेव्हा दिलं जातं तेव्हा त्यास अधिक्यवाचक असे म्हणतात. उदाहरणार्थ अधिक, फार, पुष्कळ, जास्त, भरपूर. तिसरा प्रकार आहे पर्याप्तवाचक. आवश्यकता आहे तेवढेच, आवश्यकता आहे तेवढेच. उदाहरणार्थ पुरे, पुरेसा, बस, बरोबर. चौथा प्रकार आहे श्रेणीवाचक. क्रमाने, क्रमश. आता पाचवा प्रकार आपल्याला दिलेला आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. का, ना, केव्हा, कोठे, कसे, कोण, काय म्हणजे प्रश्न विचारले जातात. तू केव्हा आलास? तू कोठे गेला होतास? तुम्ही सगळे कसे आहात? कोण आहे तिकडे? तू गावावरून काय आणलंस? म्हणजे अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. त्याचा शेवटचा सहावा प्रकार आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. न, ना चा वापर होतो. पहिला आहे तो खरे सांगत तर नसेल ना? तो खरे सांगल तर ना? तू न आलेलं बरे. म्हणजे तो खरे सांगल तर ना, तू न आलेलं बरं. म्हणजे नकार दर्शनासाठी याचा उपयोग केला जातो.